नमस्कार मित्रांनो, तर मी Dipu Munde तुमचं सर्व स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सव्वीस जानेवारी म्हटलं की सावली मैदान देसाई हा पारंपरिक मैदान आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती नंदी आलेली आहेत ते तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार दादा, दादा कधी आले मुंबईला?
आत्ताच आलोय.
दादा, सव्वीस जानेवारीचं मैदान देसाई पारंपरिक मैदान आणि त्या मैदानामध्ये आपलं सोने आलंय, काय सांगाल त्याबद्दल?
आलोय बिनजोडला, पहिल्यांदा घेऊन आलोय सोन्या.
दादा, बिंजोडला नाव देखील सोडलं होता.
हो ना, अजून सर जोड नाही झाला कोण.
हां, दादा, मैदानाबद्दल काय सांगाल, कसं वाटतं मैदान?
बघू आता अड्ड्यात नाव द्यायचं. चांगलं मैदान आहे.
चांगलं मैदान आहे का? दादा, कसं काय आज मुंबईचा प्रवास कसा झाला?
छान झाला की.
आज प्रथमच तुम्ही मुंबईला आले, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, आम्ही असतो की देसाईला दोन वर्ष पाठीमागे पण होतो आम्ही.
सव्वीस जानेवारीचं मैदान म्हणजे मानाचं मैदान.
हा मानाचं आमचं जसं घाटावरती हिंद केसरी पुसेगाव असं तसंच मैदान आहे.
दादा, कोणकोणते नंदी आणल्यात?
अं, रायफल आहे, सिकंदर आहे, अजून दोन उतरवलेत नवीन.
गोलीला उतरले होते.
हा, एका बाळाशेटी.
नमस्कार दादा, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
नमस्कार. मैदान तर खूप मोठं आहे, बघूया आता.
हां, आणि मोठ्या मैदानात मोठ्या वस्तात देखील मैदान आले, त्याबद्दल काय सांगाल?
हो, आता बघूया, आपण नाव तर देणार, होईल शरद कोणाची तरी किंवा नाव फिरू कोणावर तरी.
हां, धन्यवाद दादा. मित्रांनो, बघूया तुम्ही हिंद केसरी सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि तिकडे मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल सावली मैदान देसाईमध्ये आलेले आहेत. नमस्कार दादा.
नमस्ते.
दादा, कधी आले मैदानात?
सकाळी आलोय आता एक दहा मिनिटं झाले.
मुंबईला कधी आले होते?
मुंबईला पण सकाळी आलोय पहाटेच सहाला.
सकाळी झालं का? आज कोणकोणते नंदी आणले आज?
टिटवे आणि बादल आहे.
आणि हां का, माझं घरची गाडी ऐकलं विचार आहे का, कसं काय घरचीच गाडी का?
होय, घरचीच आहे. हा, घरचीच असते काय.
मग कसं काय आता आज शंभू ड्रायव्हर देखील आले तुमचा, फिक्स असतो ना ड्रायव्हर?
होय, शंभू ड्रायव्हर हाकला आलाय आज. होय होय, घाटावरून सगळं.
मैदानाविषयी काय सांगा, कारण पारंपरिक मैदान आहे सावली मैदान देसाई.
मैदानचा काही विषयच नाही, कारण मैदान ह्या मैदानात अं, शर्यत होणं म्हणजे लय नशीबवान असतंय माणूस.
हां हां का, म्हणजे आज गुलालाची नक्की अपेक्षा असेल.
हा, अपेक्षा आहे.
दादा, शुभेच्छा तुम्हाला खूप साऱ्या.
धन्यवाद.
का दादा, दादा तुमचं काय नाव?
प्रदीप विठ्ठल चौके.
आपल्या नंदीचं नाव काय?
ओंकार.
कुठून आलंय?
हा, छत्रपती संभाजीनगरवरून आलो.
कधी आल्यात?
रात्री आलोय.
हां का, आता मैदानाविषयी काय सांगाल?
मैदान तर आता अजून चालू झालं नाही, पण फाटी चांगली दिसते.
चांगलीच आहे का? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार दादा, तर काय नाव तुमचं आणि आपल्या नंदीचं काय नाव आहे आणि याचा?
नमस्कार. रामभाऊ मोरे. मिसाईल.
याचा मिसाईल नाव आहे.
याचं नाव मिसाईल व्हायचं आणि याचा गण्या.
हां, कुठून आले तुम्ही?
नाशिकवरून.
कधी आले?
अंबड नाशिकवरून सकाळी निघालो होतो पाच वाजता.
हां, तर किती वाजता पोहोचले इथे?
नऊ वाजता.
नऊ वाजता पोहोचले का?
हम्म.
तर मैदानाविषयी काय सांगाल?
काही नाही सांगण्यासारखं, एकदम भारी मैदान आहे.
हां का, शर्यत काय जमली की नाही?
हम्म. नाही अजून जमवायची आता गेल्यावर लगेच.
हां का, शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
मित्रांनो, आज शंभर देखील सावली मैदानामध्ये आणलेला आहे आणि साईडला बघा तुम्ही खाड्डीकरांचा बलमा हे किती दादा दादा काय नाव आपल्या नंदीचं?
नमस्कार. पाखऱ्या.
अ, कुठला?
हडपसर.
अ, तर कधी आले इकडे मुंबईला?
सकाळी.
सकाळी आल्या का? अ, शुभेच्छा तुम्हाला. बाबा बाबा काय नाव तुमचं?
नमस्कार. पांडुरंग सीताराम पाटील.
कुठले?
निघू.
निघूजे. कधी आल्या?
टाइम झाला जरा.
अ, काय नंदीचं नाव काय आपलं?
कृष्णा.
कृष्णा.
कृष्णा का? आणि त्याचा?
त्यांना तेजा.
अ, कसे काय शरद वगैरे जमले की नाही?
हो, एक जमले आपली
हा, जमली एक जमली अशी.
हां.
आणि एक पायरा येतो आता.
कोणी जमले?
आपला नेरलवाले आहेत.
नेरलवाले.
हां, एक एक
लारा आहे लारा. एक एक बैल सांगून जमले.
एक एक वेळ सांगून जमले.
हां, Thank you.
अ, शुभेच्छा तुम्हाला. हा.
नमस्कार नमस्कार.
आता काय ना तुमचं?
माझं राजेश राऊत.
अ, कुठले तुम्ही?
मी पडल्याच आहेत.
हां.
हा, हे आपले नेरळचे भाऊ.
अ, तर आज किती नंदी आणल्यात?
हा हा तीन नंदी आहेत.
अ, कोणकोणते आहेत?
यमराज आहे.
हां.
पापलेट राजा, महबूब.
हम्म. अ, शर्यत जमले की नाही काही?
शरद आता बघू, आताच बैल आणलेले आहेत.
हां, तर आज मैदानाविषयी काय सांगाल? सव्वीस जानेवारी मैदान मला.
मैदान तर अं, चांगलंच असतोय.
हां.
अं, आणि अं, म्हणजे भरपूर वर्षापासून तो मैदान हे चालू आहे.
हम्म. तर या मैदानामध्ये नक्की गुलालाची अपेक्षा असते प्रत्येकाला.
गुलालाची अपेक्षा म्हणजे त्याच्या आज अं, अपेक्षाच घेऊन इकडे आलेले आहेत.
हा का?
ॲक्च्यु यांची तिकडं त्यांच्या गावाच्या बाजूला शर्ती असून सुद्धा इकडे आले ते आज आपल्या म्हणजे हे.
देसाईच्या मैदानात.
हा, आणि आज आपले विष्णू बाबा आपल्या याच्यातून निघून गेले तर पहिले म्हणजे त्यांच्याच नावान अं, शरद आपल्या म्हणजे हे करायची आपली.
हम्म. म्हणजे विष्णू शेठच्या नावानेच करणार आहे.
हा हा, त्यांच्या म्हणजे स्मरणार्थ म्हणून.
हां, तर ठीक आहे, धन्यवाद दादा.
हा, चालेल चालेल.